नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चटपटीत आणि तेवढेच पौष्टिक असणारे आणि पटकन तयार होणारे व्हेजिटेबल रोल कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी घरात असणाऱ्या भाज्यांपासून आज आपण हे रोल इथं तयार केलेले आहेत. अगदी पटकन करून तयार होतात आणि सगळ्यांना आवडतात. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडीचे हे चटपटीत रोल कसे करायचे ते आज आपण इथे बघतोय. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. चटपटीत रोल तयार करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला भरपूर अशा इथं भाज्या घ्यायच्या आहेत. इथं मी घेतलेले आहेत चार ते पाच एवढे छोटे कांदे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, पाच ते सहा एवढे इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा, दोन ते तीन हिरवी मिरची घेतलेले आहे, दोन ढोबळी घेतलेले आहेत, एक मोठं गाजर आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो एवढा इथं मी कोबी घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या आता कापून घ्यायच्या आहेत. उभ्या आकारात इथं मी सगळ्या भाज्या आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत. इथं बघू शकताय तुम्ही, या पद्धतीनं आपल्याला ह्या सगळ्या भाज्या इथं कापून घ्यायच्या आहेत. इथं कांदा, टोमॅटो आणि इथं जी आपली हिरवी मिरची आणि ढोबळी आहे ती मी बाजूला ठेवलेली आहे आणि गाजर आहे आणि जो कोबी आहे तो मी एका चाळणीत बाजूला काढलेला आहे. रोलसाठीची चपाती तयार करण्यासाठी इथं मी दोन वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्हाला अगदी पौष्टिक रोल तयार करायचे असतील तर तुम्ही इथं कणकेचा वापर केला तरी चालेल. यामध्ये अगदी चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ आहे ते छान असं मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं पिठाचा छान असा एक गोळा तयार करायचा आहे. इथं पीठ आहे ते आपण चपातीला जसं मळतो त्याच पद्धतीनं इथं पीठ आहे ते मी मळून घेणार आहे. इथं पीठ थोडंसं तेल टाकून परत एकदा पीठ आहे ते मी छान असं मऊ करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे पीठ आहे ते आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपलं पीठ भिजते तोपर्यंत आपण इकडं व्हेजिटेबल रोलची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी आलं आणि लसूण आहे तो अगदी बारीक करून टाकलेला आहे. आलं आणि लसूण इथं छान परतल्यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेले आहे हिरवी मिरची. इथे हिरवी मिरचीचे अगदी बारीक मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये टाकलेले आहेत. इथं तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्येच आपण टाकणार आहोत आपण कापून ठेवलेल्या भाज्या. या भाज्या आहेत त्या आपल्याला हाय फ्लेमवरती सगळ्या व्यवस्थित अशा इथं परतून घ्यायच्या आहेत. इथे एक मिनिटभरापर्यंत हाय फ्लेमवरती मी या भाज्या आहेत त्या छान अशा इथं परतून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मगाचपेक्षा जास्त इथं त्या भाज्यांचा कलर आहे तो बदललेला आहे. आता यामध्ये मी टाकून घेतलेला आहे गाजर आणि आपण कोबी कापून ठेवला होता तो कोबी हा मी इथं उशिरा टाकलेला आहे, कारण इथं जर भाज्या आहेत त्या पहिल्या भाज्यांपेक्षा या भाज्या शिजायला थोडासा कमी वेळ लागतो म्हणून आपण ह्या भाज्या आहेत त्या त्या अगोदर परतून घेतल्यानंतर टाकलेल्या आहेत. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून परत आपण ह्या भाज्या आहेत त्या छान अशा इथं मिक्स करून घेऊयात. इथे ऐंशी टक्क्यापर्यंत आपण या भाज्या आहेत त्या छान अशा मऊ करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत काही बेसिक मसाले. एक चमचा एवढा इथं गरम मसाला टाकलेला आहे, पाव चमचा एवढा इथं काळे मिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि दोन चमचे इथं मी टाकलेला आहे रेड चिली सॉस. इथं तिखट आहे ते तुम्ही परत एकदा तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा इथं डार्क सोया सॉस टाकलेला आहे आणि यामध्ये मी टाकून घेतलेला आहे दोन ते तीन टेबलस्पून होईल एवढं टोमॅटो केचप आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं तुम्ही या मसाल्याच्या ऐवजी फक्त सॉस वापरले तरी चालतील, तेही रोल खूप छान होतात. पण थोडेसे चटपटीत आणि स्पायसी रोल होण्यासाठी मी इथं बेसिक मसाले वापरलेले आहेत. इथे आपली पौष्टिक असे व्हेजिटेबल रोलची भाजी आहे ती मी छान अशी तयार करून घेतलेली आहे. इथे ही भाजी आहे ती मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि छान अशी आपल्याला पसरवून ही भाजी थंड करून घ्यायची आहे. इथं चाळणी आहे ती तुम्ही बघू शकताय, मी एक ताट खाली ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये चाळणी ठेवून घेतलेली आहे. म्हणजे काय होतं की आपल्या ज्या भाजीमध्ये जे जास्तीचं पाणी आहे ते नितळलं जातं आणि भाजी आहे ती सुटसुटीत होते. इथं आपली भाजी आहे ती आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत इकडं आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते बघूयात. पीठ आहे ते छान असं इथं भिजलेलं आहे आणि परत एकदा एक मिनिटभरापर्यंत आपण हे पीठ आहे ते छान असं मऊ करून घेतलेलं आहे. या पिठाचे आपल्याला छोटे छोटे आपण ज्या प्रमाणात चपाती तयार करतो त्या पद्धतीनं इथं गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथं तेवढ्या पिठाचे सहा गोळे तयार झालेले आहेत आणि त्यातलाच एक गोळा घेऊन आता इथं आपल्याला छान अशी एक पुरी लाटून घ्यायची आहे. इथं या पिठाची मी छान अशी थोडंसं पीठ टाकून पुरी लाटून घेणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता गोल अशी पुरी इथं मी छान लाटून घेतलेली आहे. ही पुरी आहे ती आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. आता दुसरं पिठाचा मी गोळा घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला आणखी एक पुरी तयार करून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही पुऱ्या आहेत त्या छान अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता आपली पहिली पुरी आहे तिला मी खाली ठेवलेलं आहे आणि त्यावरून आपण लाटलेली दुसरी पुरी ठेवून छान अशी मी बोटाने दाबून घेतलेली आहे आणि त्याला छान असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि छान अशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. इथं थोडंसं पीठ टाकून याची मोठी अशी मी चपाती लाटून घेते. या पद्धतीनं आपल्याला ह्या व्हेजिटेबल रोल आहेत ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत. इथं तुम्ही बघू शकताय छान अशी मी इथं चपाती आहे ती लाटून घेतलेली आहे. चपाती आहे ती आपल्याला इथं थोडीशी पातळ लाटायची आहे, म्हणजे रोल आहेत ते छान क्रिस्पी तयार होतात. इथं छान अशी मी चपाती आहे ती लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय गोल गरगरीत अशी आपली इथं चपाती तयार झालेली आहे. इकडे आपला तवा आहे तोही छान असा गरम झालेला आहे. ही चपाती आहे ती आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती छान अशी भाजून घेणार आहोत. एक तीस ते चाळीस सेकंदानंतर आपण ही चपाती आहे ती इथं पलटलेली आहे आणि तुम्ही इथे बघा एका बाजूनी छान अशी आपली चपाती आहे ती भाजलेली आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि आलटून पलटून छान अशी आपल्याला इथं चपाती आहे ती भाजून घ्यायची आहे. इथे चपाती आहे ती मी छान अशी दोन्ही बाजूनी भाजून घेतलेली आहे. आता आपण या चपातीचे दोन भाग तयार करणार आहोत, कारण आपण इथं एकावर एक दोन पुऱ्या ठेवून चपाती तयार केलेली आहे. त्यामुळे इथे तुम्ही बघू शकताय चपातीला छान असे इथं पापुंद्रे आलेले आहेत आणि आपण असं मस्त उलटण्याच्या साहाय्याने या चपातीचे दोन भाग तयार करणार आहोत. इथे तुम्ही बघा अगदी सोप्या पद्धतीनं आपण ह्या एकदम दोन चपात्या तयार केलेल्या आहेत. इथे खालची चपाती एक तयार झालेली आहे आणि वरची चपाती आहे ती तयार झालेली आहे. यामुळे आपले रोल आहेत ते अगदी पातळ आणि क्रिस्पी तयार होतात. इथं पहिली चपाती आहे ती आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि एक चपाती आहे ती भाजून घेणार आहोत. इथे छान अशी दोन्ही बाजूनी आपण चपाती भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर या पद्धतीने चपाती करायची नसेल तर तुम्ही एका एका उंड्याच्या छोट्या छोट्या चपात्या केल्या तरी चालतील. इथे मी सगळ्या चपात्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यातलीच एक चपाती घेऊन आपण इथं व्हेजिटेबल रोल कसा तयार करायचा ते बघणार आहोत. इथं त्या चपातीवर लावून घेतलेला आहे मी पिझ्झा आणि पास्ता सॉस. याच्याऐवजी जर तुम्हाला शेजवान चटणी आवडत असेल तरी तुम्ही तीही लावू शकता. यानंतर मी यावर टाकून घेणार आहे मेयोनीज सॉस. इथं मेयोनीज सॉस आहे तो ऑप्शनल आहे, पण जर टाकला तर थोडासा जो क्रीमीनेस आहे तो रोलमध्ये येतो आणि रोल आहे दिसायला छान दिसतो आणि खायलाही खूप टेस्टी होतो. इथे आपण तयार केलेली भाजी ठेवून घेणार आहोत. इथं भाजी आहे ती थोडीशी आपल्याला जास्त ठेवायची आहे, म्हणजे रोल आहेत ते छान तयार होतात. आता यावर मी मेयोनीज टाकून घेणार आहे. इथे रोल आहेत ते तुम्हाला आवडतील त्या पद्धतीनं तुम्ही असेंबल करू शकता. इथं मी मेयोनीज टाकलेलं आहे, याच्याऐवजी तुम्ही इथं चीज टाकलं तरी चालेल किंवा पनीरचे तुकडे टाकले किंवा पनीर खिसून टाकला तरी चालेल. त्यावरून मी थोडासा कांदा आणि कोबी टाकून छान असा आपल्याला इथं रोल आहे तो पॅक करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज टाईट आपण हा रोल आहे तो इथं पॅक केलेला आहे, म्हणजे रोल आहे तो सुटणार नाही. खालून बटर पेपर लावून आपण हा रोल आहे तो इथं छान असा तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता झटपट आणि घरच्या घरी अगदी घरात ज्या भाज्या आहेत त्या भाज्यामध्ये आज आपण हा पौष्टिक असा रोल इथं तयार केलेला आहे. हा रोल आहे तो घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.